Tharla tar mag या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळणार आहे की इकडे मही पण प्रियाचा जीव घेण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आलेला असतो, पण काही करून प्रिया ही आपला जीव वाचवण्यासाठी ती दुसऱ्या वॉर्डमध्ये गेलेली असते. तेव्हा ती अश्विनला सांगते की माझा जीव धोक्यात आहे, कारण की हा महिपत शिकरे हा मला इथे मारायला आला होता. तेव्हा अश्विन बोलायला लागतो, हा महिपत शिकरे या हॉस्पिटलमध्ये तुला मारायला काय येईल? प्रिया बोलायला लागते, अश्विन तुला माहीत नाही. तो इथे अश्विन बोलायला लागतो, तू जास्त विचार करतेस. तेव्हा इथे प्रिया विचार करायला लागते की ह्या सगळ्यामध्ये मला अर्जुन आणि रविराज वाचवू शकतात आणि त्यासाठी मी माझं खरं सत्य त्यांना सांगून टाकेन. हे सत्य समजल्यानंतर आपण सेफ राहू. त्यानंतर प्रिया ही कॉन्स्टेबलच्या फोनवरून रविराजांना मेसेज करते, पण रविराज काहीच उत्तर देत नाहीत. तेव्हा प्रिया विचार करते की आज रात्री मला या हॉस्पिटलमधून पळून जायला पाहिजे आणि घरी जाऊन त्यांना सगळं सत्य सांगितलंच पाहिजे. आणि प्रिया विचार करते, काही झालं तरी आज रात्री मला इथून पळायचं तर काही झालं तरी पळायचंच आहे.